हॅलो गाईज, मी शिवम कादरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो आता आपण आलो तर मित्रांनो आता आपण आलो खेड तालुक्यातील सुसेरी गावामध्ये. तर मित्रांनो ह्याच गावामध्ये ऐतिहासिक असं शिवकालीन शिवमंदिर आहे आणि हे सर्वांनाच माहिती नाही, फक्त या गाववाल्यांनाच माहिती आहे आणि आपल्या पंचक्रोशीमध्ये देखील या शिवमंदिराबद्दल कोणालाच माहिती नाही. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे शिवमंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो आता श्रावण मास चालू आहे आणि श्रावण मासमध्ये श्री शिव श्री शंकराचं पूजन केलं जातं आणि याच निमित्त आज आपण भेट देतोय सुसेरी गावातील प्राचीन असं ऐतिहासिक शिवमंदिराला. मित्रांनो या सुसेरी गावातील या मंदिराला भेट कशी द्यायची हे तुम्हाला सांगतो. मित्रांनो सुसेरी गाव हे खेड शहराला लागून असलेले गाव आहे, फक्त दीड किलोमीटर अंतर आहे खेड शहरापासून या गावाचं. तर मित्रांनो आपल्याला जर बसने यायचं झालं ना तर खेड स्थानकावरून खूप सारे बसेस आहेत, शेरवली, संगलट, अनसपुरे, होपलवणे, सवनस, पणाजी या बसने आपण सुसेरी नंबर दोन स्टॉपवरती उतरून आपण त्या देवळाकडे चालत जाऊ शकतो, नाहीतर आपल्या गाडीने देखील आपण देवळापर्यंत जाऊ शकतो. तर मित्रांनो हे आहे सुसेरी नंबर दोनचं बस स्टँड. तर इथं मी उतरल्याने पुढे आपण देवळाकडे चालत जाणार, तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने पुढे किती आहे अंतर आहे ते. आता मी चालत चाललो आहे, पाऊस देखील आज आला आहे, भरपूर दिवस ऊन पडत होता आणि आज पाऊस जास्तच आहे, त्याप्रमाणे आता जरा थांबलाय, बारीक बारीक पडतोय. तर जाऊया पुढे. तर मित्रांनो इकडेच रस्त्याला लागून सुसेरी गावचं ग्रामदैवतेचं मंदिर इकडे आहे, बघा कावळर असं मंदिर आहे. आता आपण तिकडे जायचं नाही, आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. टेकडीवरती शंभू शंकरांचं मंदिर आहे, शिवशंभू शंकरांचं मंदिर, तिकडे आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो या गावचा जर आपण अभ्यास केला तर या गावचं नाव सुसेरी आहे आणि सुसेरी गावामध्ये दोन भाग आहेत, सुसेरी नंबर एक आणि सुसेरी नंबर दोन अशा दोन गावांच्या मध्यभागी उंच अशी, जास्त उंच नाही, मध्यम उंचीची एक टेकडी आहे, त्याच्यावरती हे शंकराचं मंदिर आहे. तर मित्रांनो रस्त्याची अवस्था बघा काय झाली, सगळीकडेच रस्त्याची अवस्था झाली, कारण आमदार खासदार झोपलेले आहेत, मतदानापुरतेच जागे होतात. आता हे बघा सर्व खाच सगळे खड्डे खड्डे. नाही बघ आपण आलो आहेत प्रवेशद्वाराजवळ आलो आहोत आपण, श्री स्वयंभू रवळनाथ मंदिर. तर मित्रांनो या देवस्थानाचं नाव रवळनाथमधील जीर्णोद्धार झाला आहे, अठराशे एकोणऐंशीमध्ये झालं आहे आणि प्राचीन असं मंदिर आहे. आपण आता जातोय असं डोंगरावरती आणि गवत वगैरे खूप सारं आहे, रस्ता आहे पण कच्चा रस्ता आहे. चला, सुंदर असं वातावरण, सकाळचं वातावरण आहे, समुद्रासह पक्ष्यांचं किलबिलाट आपल्याला ऐकायला भेटतोय, निसर्ग देखील फुलला आहे, गवतांच्या पातीवरती दवबिंदू वगैरे पडले आहेत, पावसाचे पाणी खूप भारी वाटते बघा, पांढरे शुभ्र फुलं देखील फुललेली आहेत, हे बघा नीली फुलं देखील या ठिकाणी फुललेली आहेत. पावसाळ्यात बघितलं तर निसर्गाचं एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला भेटतं मित्रांनो, खूप भारी वाटतं पावसाळ्यात. तर भेंडीची रानभेंडीची फुलं देखील आता फुलायला लागले, ते बघा गणपतीला ही फुलं महत्त्वाची मानली जातात. हे बघा फुललेत, फुलतील आता, कल्या आहेत त्या.
थोडासा दम लागेल वरपर्यंत जायला, एवढा काही जास्त उंच नाही. वरती गेल्यावरती मालरानच आहे. इकडे बघा टॉवर लाईन देखील आहे. इकडे टॉवर लाईन जाऊन आपल्याला अभ्यास करता येईल. बघा आपण जेव्हा या मंदिराकडे जातो तेव्हा आपल्याला छोटंसं मालरान लागतं. इथे बघा इथे गेट दाखवलं आहे, छोटं म्हणजे बेडा दाखवला आहे, कोकणी भाषेतून त्याला बेडा म्हणतात. तिथं माळरानावरती थांबलं तर आपल्याला पूर्ण खेड शहर दिसतं. खेड शहरामधल्या जेवढ्या इमारती त्या आपल्या इथून दिसतं. समोर तो दिसतो इथं भोस्ते घाट, मस्त धुक्याची चादर पसरले, पाऊस थोडा बारीक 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 आहे. खूप छान इथून आपल्याला हे चित्र खेड सिटीचं आणि भोस्ते घाटाचं या ठिकाणी आपल्याला अनुभवता येतं. खूप छान भारी वाटतं. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर देखील आपण इथे इकडे दगड वगैरे आहेत बसायला, तर आपण इथे येऊन बसू शकतो, फोटोशूट वगैरे करू शकतो. खूप हिरवळ असं मारला नाही बघा, पाहू शकता खूप छान असं पद्धती. तर मित्रांनो फायनली आम्ही मंदिराजवळ येऊन पोहोचलो आणि तुम्हाला आता दाखवतो हे मंदिर कसं आहे. तर मित्रांनो मी जो बोललो होतो ते ऐतिहासिक मंदिर हेच ते ऐतिहासिक मंदिर. तर मित्रांनो बघा कसं ऐतिहासिक मंदिर आहे. तर मित्रांनो आपण रायगडावरती गेला असेल तर आपण जगदीश्वराचे मंदिर बघितलं असेल राग रायगडावरील त्या मंदिराची जशी वरती कळस आहे त्याच पद्धतीचा कळस आपल्याला या ठिकाणी पाहायला जातो, तशीच रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. काळ्या दगडावरती कोरीव काम देखील या ठिकाणी केलं पाहायला भेटतं. आपण पाहू शकता या मंदिराला खिडक्या देखील आहेत, खिडक्या देखील काळ्या दगडापासून तयार केल्या ते बघा. थोडंसं आता नवीन बांधकाम केलेलं आहे. कलश बघा खूप छान असं हे ऐतिहासिक मंदिर आहे आणि हे आपल्याला अजून माहिती नाही. आणि इकडे बघा गोमुख आहे, जे आपण शंकराच्या पिंडीवरती आपण जे अभिषेक घालतो दुधाचा किंवा पाण्याचा, ते पाणी आतमध्ये आणि पाणी बाहेर येण्यासाठी ते गोमुख दिलं आहे. बघा गोमुखावरती नक्षी बघा, कोरीव काम बघा, खूप छान काळ्या दगडामध्ये केलेलं हे कोरीव काम आहे. आणि मित्रांनो हे आपल्याला अजून माहिती नाही, इकडे हे आहे ते सुसेरी गावामध्ये खूप छान वरती बघतावरती देखील आपल्याला डिझाईन काढलेली पाहायला भेटते. काळ्या दगडावरती डिझाईन खूप छान पद्धतीने ही डिझाईन, चार बाजूला चार घुमट दाखवलेले आहेत, चार कोपऱ्यांवरती मोठ्या घुमटाच्या शेजारी चार छोटे छोटे घुमट दाखवलेले आहेत. तर मित्रांनो आतमध्ये आपण जाऊन पाहणार आहोत. चप्पल बाहेर काढून ठेवायच्या तिकडे, नंतर आतमध्ये यायचं. बघा जी शिवपिंड आहे ती देखील काळ्या दगडामध्ये कोरलेली आणि जुन्या पद्धतीची ही शिवपिंड आहे. हे बघा आपण पाहू शकता. आज शनिवार आहे तर मित्रांनो अजून पूजा वगैरे झाली नाही. मी सकाळी लवकर आले, सात वाजलेत. तर मित्रांनो पूजा वगैरे होईल. तर मित्रांनो हे बघा आतून घुमट दिसतो असा, ज्या आपण जगदीश्वराच्या मंदिरामध्ये जसं घुमट आहे त्या पद्धतीचा आतल्या पद्धतीचा घुमट या दे या ठिकाणी देखील पाहायला भेटतो. इकडे एक घंटा आहे. थोड्या वेळाने पुजारी येतील आणि इकडे पूजा वगैरे होईल. तर मित्रांनो, आता मी आलोय तर दर्शन वगैरे घेऊनच जातो. तर मित्रांनो, आपण महादेवाचं दर्शन घेतलं आहे तर खूप भारी वाटलं आपल्याला या ठिकाणी येऊन. खूप आपल्याला इतिहासाचा अभ्यास करता कर-, करायला देखील आलं. ज्या पद्धतीने आपण रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर पाहतो त्याच पद्धतीचं या ठिकाणी देखील ऐतिहासिक हे शिवमंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील कधी खेडला आलात तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. तर मित्रांनो, अजून या मंदिराचा ज्या पद्धतीने विकास झाला पाहिजे त्या पद्धतीने झाला नाही, कारण इकडचे आमदार खासदार याकडे लक्ष देत नाही. कारण ऐतिहासिक गोष्ट देखील या ठिकाणी असून एवढी सुंदर अशी ऐतिहासिक वास्तू त्याकडे अजून काय आमदार खासदारांचं लक्ष लागलं नाही. जर मित्रांनो ह्याच गोष्टींचा जर विकास झाला तर आपल्याला तालुक्यातील पर्यटन क्षेत्र देखील वाढेल. पण असे लोक करत नाही, राजकारण फक्त राजकारण रंगवत आहे. पण पर्यंत ऐतिहासिक वास्तूंची माहिती पोचली पाहिजे, ती आजपर्यंत खूप दूर आहेत. असे बहुतांश अशा ऐतिहासिक वास्तू आपल्या खेडमध्ये आहेत. तर मित्रांनो, यांचा विकास झालाच पाहिजे, त्यासाठी कोण असं लढत नाही. तर मित्रांनो, ते झालं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही देखील कधी इथे आलात खेडमध्ये तर हे जवळच आहे आपल्या खेड दापोली हायवेपासून, डेंटल कॉलेजपासून देखील भैरवली फाट्यावरून आला तर पाच मिनिटाचा रस्ता आहे, जास्त काही लांब नाही. तर मित्रांनो, कसं वाटलं हे ऐतिहासिक सुसेरी गावातील शिवमंदिर हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पुन्हा आपण भेटू अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.